जुनेच कायदे नवीन कपडे घालून आपल्यासमोर ठेवण्यात आलेले आहेत.
असं सांगितलं जातंय की याच्यामुळं एक जलद न्यायाची प्रक्रिया पूर्ण होईल, याच्यामध्ये आम्ही पारदर्शकता आणतोय, याच्यामध्ये आम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करतोय असं भासवलं जातंय. तुम्हाला त्याच्या पलीकडे अजून काही याच्यामध्ये दिसतंय?
तर उद्देश जो आहे तो कलुषित आहे, उद्देश राजकीय आहे, लोकांचा उपयोग व्हावा आणि समाजाची सुधारणा आणि पुढे समाज जावा अशी काही याच्यामध्ये खूप मोठा उद्देशाची गोष्ट आहे असं मला दिसत नाही. मोदी आणि शहा यांनी चालवलेल्या सरकारचा हाच एक ड्रॉबॅक आहे सगळ्यात मोठा, की त्यांच्या उद्देशांमध्ये शुद्धता नाही.
हो,
तर या कायद्यांचं ट्रेनिंग व्हायला पाहिजे होतं.
बरोबर.
मी आपल्याला सांगतो की यशदा सारख्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमधून आत्ता आम्हाला फोन येत आहेत की आमचं उद्या ट्रेनिंग आहे, आमचं परवा ट्रेनिंग आहे, आमचं तहसीलदारांचं आहे, पोलीस, हां आता लागू झाला कायदा, आणि ते म्हणतात की आता ट्रेनिंग घ्यायचं आहे.
कायदा लागू झालाय.
मला एकमेव चांगली गोष्ट वाटते की शिक्षेच्या स्वरूपात थोडा सुधारणा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जसं की हम्म.
सेक्शन चारमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की सोशल पनिशमेंट म्हणजे सामाजिक शिक्षा असं सुद्धा काही गुन्ह्यांच्या बाबतीत देण्यात येऊ शकते.
नमस्कार, मी Prashant Kadam. दिवस खरं तर रोजचाच असतो, रोज नव्यानं सूर्य उगवत असतो, पण आजचा दिवस जो आहे तो इतका साधा नाहीये, कारण जवळपास शतकभरापासून देशामध्ये असलेला कायदा आजपासून बदलतोय. अठराशे साठ पासून जो I P C देशामध्ये लागू होता तो जाऊन आता भारतीय न्याय संहितेची अंमलबजावणी आजपासून होतोय. खरं तर प्रत्येकच कायदा देशाच्या संसदेमध्ये जो मंजूर होत असतो तो थोड्या बहुत प्रमाणामध्ये आपल्या जीवनावरती परिणाम करत असतो, पण हा एक कायदा असा आहे की त्याचा तुमच्या माझ्या सगळ्या सर्वसामान्यांच्या जीवनावरती प्रचंड आमूलाग्र असा बदल होणार आहे. आणि त्यामुळं इंग्रजीमध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट म्हणतात तशा पद्धतीनं हा आजचा दिवस जो आहे तो खूप ऐतिहासिक, निर्णायक आहे आणि भारतीय कायद्याच्या इतिहासामध्ये तर त्याचा एक खूप मोठा दूरगामी परिणाम होणार आहे. त्यामुळं हा कायदा नीट समजून घेणं आवश्यक आहे. तो मंजूर होत असतानाची जी प्रक्रिया पार पडली त्याच्याबद्दल खूप प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आता सुद्धा अजूनही प्रमुख विरोधी पक्षांचे त्याच्याबद्दलचे आक्षेप कायम आहेत आणि त्यामुळं नेमकं काय बदलतंय, कुठल्या कुठल्या बदलांकडे आपण खूप गांभीर्यानं बघितलं पाहिजे हे समजून घेणं आवश्यक आहे. आज एक पहिला प्रयत्न त्यानिमित्तानं मी करतोय. ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. खरं तर हा विषय इतका मोठा, इतका क्लिष्ट आहे की एका मुलाखतीमधून तो कदाचित पूर्णपणे आपण उलगडू पण शकणार नाही. कदाचित आपल्याला याच्याबद्दल अजून काही सिरीज कराव्या लागतील, वेगवेगळ्या पद्धतीनं या कायद्याचे पैलू समजून घ्यावे लागतील, पण त्याच मालिकेतला एक पहिला प्रयत्न म्हणून मी तुमच्यासमोर आज असीम सरोदेंना आणलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सोप्या शब्दामध्ये नेमका कायदा जो आहे ते ते समजावून सांगतात. असीमजी, खरं तर ज्या पद्धतीनं हे कायदे मंजूर झाले म्हणजे त्याचा होणारा परिणाम तर खूप मोठा आहेच, पण मुळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये ज्यावेळी एकशे चाळीस खासदार निलंबित झालेले होते त्यावेळी कुठलीही चर्चा न होता हे कायदे संसदेमध्ये मंजूर झाले. आपण कायद्याबद्दल तर बोलूच, न्याय संहितेमध्ये न्याय किती आहे याच्याबद्दल तर बोलूच, पण मुळात हे कायदे लागू करण्याची ही प्रक्रिया तुम्हाला योग्य वाटते का?
नाही, न्याय हा शब्द सातत्याने वापरून म्हणजे तुम्ही बघा, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम या तिन्ही नावांचा अन्वयार्थ आपण लक्षात घेतला तर न्याय्य प्रक्रियेतून हे कायदे झालेले आहेत का असा जर प्रश्न उपस्थित केला तर न्यायाची प्रक्रिया वापरलेली नाही, संविधानात अपेक्षित असलेली चर्चा झाली नाही आणि एकतर्फी पद्धतीने हे कायदे आपल्यासमोर अवतीर्ण झालेले असं आपण म्हणू शकतो. खरं तर सोप्या शब्दात सांगायचं तर जुनेच कायदे नवीन कपडे घालून आपल्यासमोर ठेवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये नवीन काय असं शोधण्याचा प्रयत्न करून आपण एक विस्तृत चर्चा जरूर करू शकतो, परंतु मुळात कायदे करण्याची प्रक्रिया सर्वसमावेशक असली पाहिजे. ही आवश्यकता या कायद्या कायद्याची प्रक्रिया करताना दिसत नाही. म्हणजे मी माझा अनुभव म्हणून तुम्हाला सांगतो की केवळ लोकप्रतिनिधींनी संसदेमध्ये चर्चा करून कायदे करायचे असं नाही, तर लोकांमध्ये त्या स कायद्याचा ड्राफ्ट सजेशन्स मागवले पाहिजे.
सजेशन्स आल्या पाहिजे. बरोबर,
हे सुद्धा नाही तर प्रत्यक्ष कन्सल्टेशन घेऊन भारतात कायदे झालेले आहेत. म्हणजे त्याचं उदाहरण मी तुम्हाला ती डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट जो दोन हजार पाच साली तयार झाला आणि दोन हजार सहामध्ये अंमलबजावणी त्याची सुरू झाली, त्याच्या आधी दोन हजार पाचच्या आधी दोन वर्ष जवळपास भारतभर कन्सल्टेशन्स सुरू होते.
युपीएच्या काळामध्ये.
म्हणजे मी स्वतः त्याचा भाग होतो म्हणून मला हे माहिती आहे की स्त्रियांसोबत मीटिंग झाल्या, पुरुषांसोबत झाल्या, वकिलांसोबत, न्यायाधीशांसोबत, पोलिसांसोबत, कुटुंबातल्या परिवारातल्या लोकांसोबत आणि न्यायाधीशांसोबत अशा मीटिंग्स होऊन नंतर मग त्या कायद्याचं प्रारूप ठरवण्यात आलं आणि मग ते बिल तयार होऊन परत लोकांच्या
बरोबर बरोबर. आणि इथं तर आपण अख्खं I P C बदलतोय, म्हणजे की आणि मग लीगल क्षेत्रासाठी तर सगळंच बदलून जाणार आहे.
पूर्णच्या पूर्ण मूलभूत कायदे बदलतोय आपण.
तुम्हाला स्टुडंट्सना नव्यानं अभ्यास करावा लागणार आहे, वकिलांनाच सगळे ते नवीन कायदे लक्षात ठेवावे लागणार आहेत.
हो,
तर आता सरकारनं हे जे आणलेलं आहे, म्हणजे भारतीय न्याय संहिता अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला पहिल्यांदा इंट्रोड्यूस करण्यात आलेलं होतं बिल आणि एक वर्षानंतर आता त्याची अंमलबजावणी होते. तुम्हाला काय उद्देश देतोय दिसतोय याच्या पाठीमागं? कारण एकतर असं सांगितलं जातंय की याच्यामुळं एक जलद न्यायाची प्रक्रिया पूर्ण होईल, याच्यामध्ये आम्ही पारदर्शकता आणतोय, याच्यामध्ये आम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करतोय असं भासवलं जातंय. तुम्हाला त्याच्या पलीकडे अजून काही याच्यामध्ये दिसतंय का?
पण आधीपासूनच जे काही बदल होत गेले होते त्याला आपण इव्हॉल्युशन म्हणतो, की प्रक्रिया बदलाची सं संविधानिक दृष्टिकोनातून प्रक्रिया बदलाची जी आहे ती होत गेलेली आहे. आणि त्यामुळे जसं इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट्सला ॲक्सेप्टन्स असणं, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने केलेलं डॉक्युमेंट्स पुरावा म्हणून मान्य करणं, त्यासाठी सिक्स्टी फाईव्ह बीचं सर्टिफिकेट आवश्यक आहे असं पुरावा कायद्यामध्ये म्हणजे जुन्या एव्हिडन्स ॲक्टमध्ये असणं, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या तर आपण काळानुरूप बदल हे करत गेलेलो आहे आणि त्याला कायदेविषयक सुधारणा असं आपण म्हणतो.
हम्म. हम्म.
आणि त्या कायदेविषयक सुधारणांच्या मदतीने समजा आपण असं समजू की आता काही गुन्ह्यांचं स्वरूप बदलून वीस एक गुन्हे नवीन स्वरूपात समाविष्ट केलेले असतील तर त्या वीस गुन्ह्यांच्या संदर्भात केवळ एखादा अमेंडमेंट ॲक्ट करून, जसा दोन हजार आठमध्ये क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट करण्यात आला होता, मग क्रिमिनल लॉमध्ये ज्या वेगवेगळ्या अमेंडमेंट आणण्यात आल्या त्या दोन हजार आठच्या अमेंडमेंट ॲक्टनुसार आणण्यात आल्या.
हम्म. हम्म.
म्हणजे कायदा मूलभूत तोच ठेवून त्याच्यामधल्या कोणत्या कलमांमध्ये आम्ही संशोधन किंवा सुधारणा करतोय असं जाहीर करून त्याच्या आधारे तो आहे तो कायदा चांगला करण्याचा प्रयत्न करणं आणि काळानुरूप करणं ही प्रक्रिया होऊ शकली असती, ती केली नाही.
बर.
म्हणून मी तुम्हाला जो तुम्ही प्रश्न विचारला की याचा उद्देश काय, तर याचा उद्देश कलुषित स्वरूपाचा आहे असं दिसते.
हम्म.
तो कलुषित स्वरूपाचा असा आहे, तो राजकीय आहे. आणि हेच या सरकारचं किंवा मोदी आणि शहा यांनी चालवलेल्या सरकारचा हाच एक ड्रॉबॅक आहे सगळ्यात मोठा, की त्यांच्या उद्देशांमध्ये शुद्धता नाही. याच्या मागे उद्देश काय आहे की भारतीय स्वातंत्र्य संग्रामात आपल्या प्रवृत्तीचा कोणताही सहभाग नाही. मग आता नवीन स्वातंत्र्य आम्ही आणलेलं आहे दाखवण्यासाठी ब्रिटिशांनी केलेले कायदे आम्ही मोडीत काढले आणि आम्ही हे नवीन भारतीय साक्ष्य अभियान, भारत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता वगैरे हे कायदे सगळे आणले.
हम्म. हो.
म्हणजे आम्ही नवीन स्वातंत्र्य आता खऱ्या अर्थाने दिलेलं आहे, ब्रिटिशांचे कायदे तर तुम्ही फॉलो करत होते असं म्हणून हे कायदे आणलेले आहेत.
हम्म.
तर उद्देश जो आहे तो कलुषित आहे, उद्देश राजकीय आहे, लोकांचा उपयोग व्हावा आणि समाजाची सुधारणा आणि पुढे समाज जावा अशी काही याच्यामध्ये खूप मोठा उद्देशाची गोष्ट आहे असं मला दिसत नाही.
नेमके याच्यातले जे ड्रॉबॅक्स आहेत किंवा ज्याच्याबद्दल खूप गांभीर्यानं बोललं जाते त्याच्या त्याच्याकडे आपण येऊयात. पण त्याच्यात एक थोडक्यात तुम्हाला एक सांगतो की आता एक कागद आहे माझ्या हातामध्ये ज्याच्यामध्ये याची थोडीफार वैशिष्ट्य जी आहेत ती सांगितलेली आहेत. मुळामध्ये काय होते तर ब्रिटिश काळापासून हे जे फौजदारी सगळे कायदे आहेत, जी कलमं आपल्याला माहिती आहेत, म्हणजे अगदी पिक्चरमधल्या डायलॉगमधून पण तुम्ही ऐकले असतील हे सगळे चारशे वीस उदाहरणार्थ कलम जे की फसवणुकीचं कलम आहे, त्याच्यावरून अगदी पिक्चरची नावं पण आहेत, त्याच्यावरून आपल्याकडं म्हणजे वाक्यप्रचार पण आहेत. ही सगळी कलमं जी आहेत ती बदलली जाणार आहेत. हत्येचं तीनशे दोन कलम आता एकशे तीन होईल, हत्येच्या प्रयत्नाबद्दलचं तीनशे सातचं एकशे नऊ होईल, चारशे वीसचं तीनशे अठरा चार होणार आहे आणि वीस नवीन गुन्हे जे आहेत ते याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. एकोणीस जुने गुन्हे रद्द आहेत, तेहतीस गुन्ह्यांसाठी शिक्षेच्या कालावधीमध्ये वाढ आहे, काही गुन्ह्यांसाठी दंडाच्या रकमेत वाढ आहे आणि काही गुन्ह्यांसाठी शिक्षेची नव्यानं तरतूद आहे. आता याच्यामध्ये एक असं सांगितलं गेलेलं होतं की देशद्रोहाचं कलम जे आहे ते याच्यातून वगळलं गेलेलं आहे म्हणून, म्हणजे ज्या पद्धतीच्या बातम्या आल्या माध्यमांमध्ये त्याच्यातून असं दिसतंय की हे कलम वगळलं गेलं, प्रत्यक्षात त्याच्याऐवजी काही नवीन तरतुदी सुद्धा त्याच्यामध्ये ऍड झालेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते किती धोकादायक तुम्हाला वाटतंय?
पहा, दोन शब्द आहेत, एक रिपील करणे, कायदा म्हणजे मुळातून काढून टाकणे, आणि दुसरं आहे रिॲक्ट करणे किंवा रि री रिएनॅक्ट करणे.
बर.
आता यांनी एकशे चोवीस अ हे जे देशद्रोहाबद्दलचं कलम आहे हे काढून टाकलेलं आहे असा दावा ते करत आहेत.
हम्म.
पण प्रत्यक्षात ते काढलेलं नाही, तर ते रिएनॅक्ट केलेलं आहे, नवीन स्वरूपात ते आणलेलं आहे. त्याचं नवीन कलमाचा नंबर त्यांनी एकशे बावन्न सेक्शन वन फिफ्टी टू असा भारतीय न्यायसंहितेमध्ये आहे. आता हे जर आपण पाहिलं तर त्याच्यातून हे दिसते की त्यांनी देशद्रोहाचं कलम शब्द बदलून नवीन स्वरूपात आणलेलं आहे. मग शब्द काय वापरलेले आहे तर अँटी नॅशनल असा शब्द काढून टाकला, देशद्रोह हा शब्द काढून टाकला आणि त्याच्याऐवजी त्यांनी सार्वभौमत्व आणि एकात्मतेला जे कोणी धोका पोहोचवतील त्यांच्यावर कलम एकशे बावन्ननुसार कारवाई होईल असं.
अच्छा, ती कोण ठरवणार सार्वभौमत्व आणि एक?
माझा तोच विषय आहे की जो व्हेगनेस आपण म्हणतो की कायद्यामध्ये अस्पष्टता नसली पाहिजे आणि कायद्यामध्ये अनसर्टनिटी नसली पाहिजे, तर ती अनसर्टनिटी घेऊनच हे कायदा आणलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामुळे कदाचित सार्वभौमत्व आणि एकात्मता याचे अर्थ काढण्याचे सगळे अधिकार पोलिसांना जणू काही दिलेले आहेत. म्हणजे पोलिसांना तुम्ही न्यायाधीशांचं काम करण्याची परवानगी देताय. So police sitting in a police chair wearing a attire of न्याय जज is very dangerous situation.
हम्म.
आणि अशा पद्धतीने त्यांनी हे जे सगळं करण्याचा प्रयत्न केला त्यातून मला असं वाटते की कोणत्याही प्रकारे पुरोगामित्व, आता पुरोगामी म्हणजे बदनाम झालेला शब्द असला तरी या अर्थाने समजून घ्यायला पाहिजे, पुढे नेणारा विचार म्हणून जर तुम्ही कायदे बदलताय तर त्याच्यात पुढे नेणारा विचार नाही, हा मुद्दा मला मांडायचा
हम्म. बरोबर. हम्म. हे एक एक उदाहरण दिलेलं आहे असीमजींनी की ज्याच्यातून काय नेमक्या पद्धतीचा धोका असू शकतो हे तुमच्या लक्षात येईल. सोशल माध्यमावरती सुद्धा काही गोष्टी याच्यामधून मांडल्या जात आहेत, काही चिंता व्यक्त केल्या जात आहेत. उदाहरणार्थ आता section one seventy two of B N S, police can arrest without warrant, हे बरोबर आहे?
आहे. हो, नाही नाही ही ही तरतूद चुकीची आहे.
कशासाठी ही तरतूद केली गेली?
पोलीस आधीसुद्धा, आता ही तरतूद जर चुकीची आहे असं म्हटलं तर हे सुद्धा बघायला पाहिजे की आधीसुद्धा अशी तरतूद होती, पण कोणत्या गुन्ह्यांमध्ये, जेव्हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, आरोपी पळून जाण्याची शक्यता आहे आणि पळून जाणार आहे हे माहिती आहे, तशा प्रकारचा त्याचा आधीचा पूर्व इतिहास आहे, तेव्हा त्या माणसाला विदाऊट वॉरंट दखलपात्र गुन्ह्यासाठी अटक करण्याची प्रक्रिया होती.
बर, पूर्व इतिहास आहे. हम्म.
ती आधी पण आहे, मग यांनी नवीन काय आणलं, काहीच आणलं नाही.
बर.
आता त्यांनी काय केलं की पोलिसांना खूप जास्त प्रशांत अधिकार दिलेले. त्याच्यामध्ये आधी जो नियम होता तो सार्वत्रिक आहे, म्हणजे केवळ आपल्या देशात नाही, परदेशांमध्ये जगात सगळीकडे हाच नियम आहे की पोलिसांनी अरेस्ट केल्यावर इमिजिएटली चोवीस अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्यांना हजर केलं पाहिजे हो न्यायाधीशांसमोर.
हम्म. चोवीस तासाच्या आत, हां, अठ्ठेचाळीस, बरोबर. हम्म.
हे याच्यासाठी की पोलिसांनी न्यायाधीश होऊ नये आणि पोलिसांनी अत्याचार करू नये म्हणून अठ्ठेचाळीस तासात नेलं पाहिजे.
ह्याच्यामध्ये नव्वद दिवस काहीतरी वाढवलं.
याच्यात नव्वद दिवस दिलेले आहे त्यांनी आणि एफ आय आर दाखल पण करायचा नाही, without filing F I R ते they can detain for ninety days.
हम्म.
आता हे नव्वद दिवस डिटेन करून ठेवणं, आणि दुसरं त्यांनी त्याच्यात दिलेलं आहे की पोलीस प्रिलिमिनरी इन्क्वायरी करतील.
प्रिलिमिनरी इन्क्वायरी हा शब्द टाकल्यामुळे काय झालं की एफ I R he concept पूर्णपणे डिस्ट्रॉय झालेली आहे.
केवळ त्या प्रिलिमिनरी शब्दाच्या नावाखाली तुम्ही नव्वद दिवस म्हणजे कोठडीत राहू शकता.
ठेवू शकतात आणि त्याच्यानंतर प्रिलिमिनरी इन्क्वायरीच्या आधारे गुन्हा नोंदवायचा कसा नोंदवायचा हे ठरवलं जाईल. आता प्रिलिमिनरी इन्क्वायरीचं मी तुम्हाला सांगत होतो की एफ I आरचा अर्थ काय, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजे प्राथमिक माहिती अहवाल.
इन्फॉर्मेशन रिपोर्ट. हम्म.
म्हणजे जेव्हा जेव्हा दखलपात्र गुन्हा घडतोय असं तुम्हाला माहिती आहे तेव्हा तुम्ही पोलिसांना माहिती देता आणि त्याच्या कॉग्निजिबल ऑफेन्सबद्दल ते लगेच गुन्हा नोंदवून घेतला पाहिजे. याच्याबद्दल इतके वर्ष स्पष्टता नव्हती आणि मागच्या सहा सात वर्षापूर्वी ललिता कुमारीची केस झाली आहे.
हम्म.
सर्वोच्च न्यायालयाने त्याचं इंटरप्रिटेशन केलं की इमिजिएटली एफ I R दाखल केला पाहिजे. अशा सूचना दिल्या की तुम्हाला दखलपात्र गुन्ह्याबद्दल कोणी माहिती दिली ना तुम्ही न्यायाधीश व्हायचं नाही, तुम्ही पोलिसांचं काम काय आहे की दख गुन्हा दाखल करायचा, हे कोर्टाने सांगितलं.
बरोबर, तुम्ही तुमचं काम करायचं फक्त. हम्म.
आता हे जजमेंटसुद्धा डिस्ट्रॉय, हे डिस डिस्कार्ड केलं हे जजमेंट एका मिनिटामध्ये या कायद्याने, आणि पोलिसांना प्रिलिमिनरी इन्क्वायरीचे अधिकार दिले. आता याचासुद्धा मी तुम्हाला एक संदर्भ सांगतो की जर एक अतिश्रीमंत माणूस आहे, कोणीतरी पॉलिटिकली खूप पॉवरफुल आहे, कोणीतरी गुंडा आहे त्याचं तिथे शासन चालते लोकल लेवलवर, तो पोलिसांना मॅनेज करून असं करू शकेल की माझ्याविरुद्ध गुन्हा आहे ना, तुम्ही प्रिलिमिनरी इन्क्वायरीच्या नावाखाली अशी इन्क्वायरी करा आणि मग गुन्हा नोंदवताना विचारपूर्वक पद्धतीने असा नोंदवला जाईल की ज्याच्यामध्ये तो माणूस गुन्हा नोंदवला तरी सुटेल अशी व्यवस्था असेल.
हम्म, हम्म, हम्म.
आता त्याच्यामुळे मुळात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रियाच तुम्ही पूर्ण डिस्ट्रॉय करून टाकताय, उद्ध्वस्त करताय.
बापरे. हां.
याच्यामध्ये काय साध्य होणार हा महत्त्वाचा मुद्दा मला उपस्थित करायचा.
किती मोठे बदल कायद्यामध्ये केले जात आहेत हे लक्षात घ्या. आणि आत्ता या क्षणाला सुद्धा म्हणजे बहुतांश विरोधी पक्षांनी ही मागणी केली की हे कायदे स्थगित करा म्हणून, काहींनी मागे घेण्याची सुद्धा मागणी केली, पण आता ती वेळ निघून गेलेली आहे.
हो
तुम्हाला असं वाटतंय की आता याच्यामध्ये काही अधिक विचार होण्याची कुठंतरी वाव मुभा आहे शिल्लक?
नाही, आता जे काही पॉलिटिकल इक्वेशन आहे ते पाहता साऊथ इंडियामधून तर हिंदी नावापासून आणि याच्यातले वापरलेले हिंदी शब्दांपासून विरोध झालेला आहे आणि सध्या ज्या टेकूवर सरकार आहे त्या पण प्रदेशाचा जर विरोध आहे तर मला असं वाटते की सरकार अशी भूमिका घेऊ शकेल की संसदेमध्ये आमच्यासोबत असलेले आणि विरोधी पक्षसुद्धा यांचा जो विरोध आहे तो बघता ते एक नोटिफिकेशन काढू शकतात आणि स्थगिती देऊ शकतात की कायद्याची अंमलबजावणी आत्ताच आम्ही करणार नाही.
हो. हम्म. हम्म.
हां, आता दुसरा मला मुद्दा काय सांगायचा प्रशांत की कायदा नवीन आला की तो वापरात येणार, पण प्रक्रिया काय असली पाहिजे की असा असा कायदा आम्ही आणणार आहे, कारण आपण आत्तापर्यंत वेगळाच कायदा वापरतो आहे, तर या कायद्यांचं ट्रेनिंग व्हायला पाहिजे होतं.
हम्म. हम्म. हो. बरोबर.
मी आपल्याला सांगतो की यशदा सारख्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमधून आत्ता आम्हाला फोन येत आहेत की आमचं उद्या ट्रेनिंग आहे, आमचं परवा ट्रेनिंग आहे, आमचं तहसीलदारांचं आहे, पोलीस, हां आता लागू झाला कायदा, आणि ते म्हणतात की आता ट्रेनिंग घ्यायचं आहे.
कायदा लागू झालाय. हां म्हणजे मी आता बातमी बघत होतो की देशातला पहिला गुन्हा जो आहे तो छत्तीसगडमध्ये या नव्या कायद्याच्या अंतर्गत नोंदवला पण गेला आणि अजून या सिस्टीमला हा कायदा नेमका काय आहे, तो कसा राबवायचा ह्याची पुरेशी कल्पना नाहीये.
हां, आता त्याच्यामुळे ट्रेनिंग पूर्ण देऊन, प्रशिक्षण देऊन नंतर कायदा अंमलबजावणी करणं ही चांगली प्रक्रिया राहिली असती. आता तुम्हाला पोलीस पुस्तकं घेऊन फिरताना दिसतील, न्यायाधीश पुस्तकं घेऊन बसताना दिसतील, वकीलसुद्धा पोलीस घेऊन पुस्तक घेऊन फिरतील आणि नवीन कायदा लावल्यावर पुन्हा केऑटिक सिच्युएशन ही होणार आहे की आत्ता जे एफ आय आर दाखल झालेलं आहे त्याची नवीन प्रक्रिया असणार, परंतु काही दिवसांपूर्वी झालेले एफ आय आर आणि त्याच्यावर चार्जशीट जेव्हा दाखवली तपास पूर्ण होऊन तेव्हा त्याची प्रक्रिया मात्र नवीन कायद्याची असणार.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे एक दोन समांतर फौजदारी व्यवस्था, क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आपण इम्प्लिमेंट करतो आहे, ती सुद्धा अत्यंत मोठी धोकादायक गोष्ट आहे.
वकिलांसाठी सुद्धा जे जुन्या I P सीतली कलम पाठ झालेली असतील ते आता पुन्हा नव्यानं पाठ करावी लागतील.
हो,
कोर्टरूममध्ये आर्ग्युमेंट करताना हे सगळं परत करावं लागेल.
सगळं करावं लागेल.
एक अजून एक दिसतंय की सरकार विरोधातला जो आवाज आहे तो दडपण्यासाठीची सुद्धा सोय या नवीन कायद्यामध्ये आहे असं एक सांगितलं जाते. उदाहरणार्थ section one ninety seven says any info can be deemed fal false or misleading and hence you are criminal. अशा पद्धतीचे धोके आहेत या कायद्यात.
हो, प्रिझम्पशन जे काही दिलेले आहेत त्यांना आपण गृहीत धरणं म्हणतो की पोलिसांनी प्राथमिक दृष्टिकोनातूनच काहीतरी गृहीत धरणं, हां, आणि त्याच्यानुसार स्टेटमेंट्स घेणं आणि त्या स्टेटमेंटला खरं मानणं, जी प्रक्रिया आपण राक्षसी स्वरूपाची असं म्हणतो, ड्रॅकोनियन लॉज आहेत ते असं म्हणतो आपण, जसं यू ए पी ए वगैरे आहेत, तर तसंच स्वरूप इंडियन पिनल कोडमध्ये, सी आर पी सीमध्ये म्हणजे नवीन कायद्यांमध्ये आणण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे.
हम्म. हम्म. हो हो. हम्म.
मगाशी मी जे सांगत होतो की ॲसॉल्ट असेल, अनलॉफुल असेंब्ली असेल, म्हणजे बेकायदेशीर जमाव असेल, त्या प्रत्येक मोर्चाला, आंदोलनाला सुद्धा आता तुम्ही सार्वभौमत्वाला आणि एकात्मतेला धोका आणताय असं म्हणून नवीन जे एकशे सेक्शन एकशे बावन्न आहे त्याच्यानुसार त्या सेक्शननुसार तुमच्यावर गुन्हे दाखल होतील.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही देशविरोधी कृत्य करताय हे जरी काढून टाकलं देशद्रोहाचं कलम, तरी नवीन जी तरतूद आणलेली आहे ती अशा प्रकारची भयंकरता प्राप्त करून देऊ शकते त्या माणसाच्या जीवनाला आणि गुन्हेगारीकरणच केलं करण्याची एक परवानगी जणू काही कायदेशीर मिळालेली असं होईल.
बरोबर. हम्म. ओके. चांगल्या त्यातल्या त्यात बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये काय दिसतात, म्हणजे बाल गुन्हेगारासंदर्भात सुद्धा वय काहीतरी कमी करण्याचा प्रयत्न केला याच्यामध्ये, किंवा
मला एकमेव चांगली गोष्ट वाटते की शिक्षेच्या स्वरूपात थोडा सुधारणा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जसं की हम्म.
सेक्शन चारमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की सोशल पनिशमेंट म्हणजे सामाजिक शिक्षा असं सुद्धा काही गुन्ह्यांच्या बाबतीत देण्यात येऊ शकते. म्हणजे जसं आपण म्हणतो की रस्ते सफाईची शिक्षा, सार्वजनिक, हां, अशा शिक्षा होऊ शकतील अशी शक्यता सेक्शन चारमध्ये त्यांनी निर्माण केली आहे.
बर. अशा शिक्षा होऊ शकतात.
आणि ते तेवढं एक मला चांगलं वाटते, कारण माझं हे म्हणणंच आहे की आपण सतत भयानक शिक्षा देऊन लोक चांगले होऊ शकतात किंवा गुन्हेगारी संपू शकते असा जो एक पुराणमतवादी विचार आहे त्याच्यापेक्षा हे वेगळं आहे की आपण लोकांना सुधारण्याची संधी दिली पाहिजे.
हम्म.
तर सुधारणावादी शिक्षांचा एक प्रयोग तिथे थोडासा मेन्शन केलेला आहे सेक्शन फोरमध्ये, तेवढंच एक मला चांगलं वाटतं. बाकी मला काही विशेष
आणि डिजिटल काहीतरी पुरावे तुम्ही सादर करू शकता वगैरे किंवा काही.
डिजिटल पुराव्यांबद्दल आधी पण प्रश्न जे होतं की जसं कोणी इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस असतील तर किंवा व्हिडिओ असेल तर तो आपण एखाद्या एक्सपर्टकडे देऊन फिफ्टी टू ए बीचं सर्टिफिकेट घेऊन त्याच्यानुसार सॉरी सिक्स्टी टू बी, परत चुकतं मी, हे नवीन नवीन वाचल्यामुळे सिक्स्टी फाईव्ह बी ॲक्च्युली ते सिक्स्टी फाईव्ह बी जे जुन्या कायद्यातलं होतं त्याच्यानुसार पुरावा कायद्यानुसार एक सर्टिफिकेट घ्यायचं त्या तज्ज्ञाचं की हा व्हिडिओ तोडफोड केलेला किंवा मोडतोड केलेला किंवा डॉक्टर्ड केलेला नाही आहे आणि त्याला पुरावा म्हणून मान्यता होती.
<laughs> हं, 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 हं. अच्छा. हं.
इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस मान्य करण्याची प्रक्रिया एव्हिडन्स ॲक्टमध्ये जुन्या नमूदच करण्यात आलेली होती.
हं.
त्याच्यामुळे खूप काही नवीन याच्यामध्ये आणलेलं आहे असं मला वाटत नाही.
ओके. थोडक्यात शेवट शेवटचा प्रश्न की नागरिकांनी या कायद्याबद्दल किती सतर्क राहणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी नेमकं काय पुढं व्हायला पाहिजे?
नागरिकांनी सतर्क राहण्यापेक्षा पोलिसांनी सतर्क राहण्याची गरज आहे, कारण त्यांना माहितीच नाही की कोणते कलम लावायचे आहे.
हं. बरोबर.
तर त्यांनी अवास्तव कलम लावू नये, लोकांच्या मानवी हक्कांचं उल्लंघन करू नये, सामाजिक न्यायाची परिस्थिती चांगली राहील याचा प्रयत्न केला पाहिजे.
हं. हं.
आणि मुख्य काय आहे की या कायद्यामध्ये जे नवीन कायदे घिसाडघाईने आणण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला आपण म्हणतो ना ज्युडिशियल विजडम आपण म्हणतो.
हं.
ज्युडिशियल विजडम हा जसं तुम्ही मगाशी सुरुवात केली त्या म्हटलं की शंभर वर्षपेक्षा जास्त काळ आपण हे वापरतो आहे कायदे, तर कायद्याचे अन्वयार्थ काढण्याची जी प्रक्रिया असते हां त्याच्यामध्ये मग अर्थ काढले जातात, ते सुप्रीम कोर्ट मान्य करते आणि मग सुप्रीम कोर्टापर्यंत काढलेले अर्थ म्हणजे त्या कायद्यातलं शहाणपण आहे, विजडम आहे.
हं. हो. हो, बरोबर.
हां मग त्याच्यावर तो कायदा उभा असतो. नाहीतर हे कायद्याचे काळे अक्षर आहेत, हे निर्जीव आहेत, पण त्याला जिवंत अर्थ प्राप्त होतो जेव्हा त्याचं इंटरप्रिटेशन होते.
खरं आहे.
आता तुम्ही त्या जुन्या कायद्यांना अचानक रद्द करून ते सगळं इंटरप्रिटेशन डिमॉलिश करून टाकताय, ते सगळं उद्ध्वस्त करून टाकताय. नवीन शहाणपण आम्ही आता आणणार असं म्हणताय. तर खरं तर कसं असतं की जुन्या शहाणपणाच्या झाडावर एक नवीन कलम लावली पाहिजे आणि म्हणून अमेंडमेंटची प्रक्रिया अशी असते की जेवढे आवश्यक बदल आहे तेवढे तुम्ही दहा पानात करू शकले असते.
बरोबर.
तुम्ही सगळेच्या सगळे कायदे का बदलले हा प्रश्न भारतातले लोक विचारत आहेत आणि हा संसदेत विचारला जाईल, हा सुप्रीम कोर्टामध्ये अनेक याचिका या काय नवीन कायद्यांविरुद्ध दाखल होतील त्याच्यात विचारला जाईल. हा सुद्धा प्रश्न विचारला जाईल की चीफ जस्टिस ऑफ इंडिया त्या कायद्याच्या मिटिंगला का गेले, त्यांनी जाहीरपणे असं का म्हटलं की कायदे हे नवीन फार चांगले केलेले ही आवश्यकताच होती, हे त्यांनी का म्हटलं?
हो.
कारण की त्यांनी हे म्हणणं आवश्यक नव्हतं, हे चुकीचं पण ठरणार आहे कारण त्यांच्यासमोर या केसेस जाणार आहेत.
बरोबर.
आणि म्हणून दुसरी गोष्ट जी अत्यंत आक्षेपार्ह आहे की आत्तापर्यंत लॉ कमिशन कायदे तयार करायचे किंवा प्रायव्हेट मेंबर बिलद्वारे काही जण सुचवायचे, त्याचा विचार मग लॉ कमिशन करून नवीन कायदे आणायचे. यांनी पहिल्यांदा असं झालेलं आहे की होम मिनिस्ट्रीनी स्वतः कायदे तयार करून ते कायदे पार पारित करून घेतलेले आहे.
हं.
त्यामुळे सगळी प्रक्रिया मूलभूत पद्धतीने याची तपासणी होणार आहे सुप्रीम कोर्टात आणि म्हणून याच्यातला एक शहाणपणाचा मार्ग सरकारजवळ उरलेला आहे तो म्हणजे एक नोटिफिकेशन काढणे, या कायद्यांच्या अंमलबजावणीला तात्पुरती स्थगिती देणे आणि जे कायदे आहेत ते वापरता ये येतील अशा पद्धतीची मुभा त्याच्यात देणं, पोलिसांसाठी सूचना काढणं, असं करून आपण ही गोंधळाची परिस्थिती सध्या निस्तरू शकतो असं मला वाटतं.
प्रचंड देशामध्ये बदलून टाकणारी स्थिती जी आहे ती या कायद्यामुळे निर्माण होणार आहे. आणि एरवी आपण कायद्याचं राज्य अशी एक संकल्पना सहजपणे वापरत असतो, सरकारकडून अपेक्षा करत असतो. हे कायद्याचं राज्यच नव्हे तर कायदाच पूर्णपणे जो आहे तो आजपासून बदलला जातोय आणि खूप महत्त्वाची घटना आहे. त्याच्याबद्दलचे काही पैलू आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा आहे की तुमच्या काही शंका ज्या आहेत त्याची उत्तरं मिळाली असतील. अजून तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. याच्याबद्दल अधिकाधिक लोकांच्यापर्यंत आपण जाऊन हा कायदा पूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न करू. असीमजी, तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.